एक छोटासा कुस्तीतला जे विषय सांगायचा आपल्याला झाला तर एक कॉम्रेड कैलासवासी आमदार के. एन. मल्लप्पा यांनी ichalkaranji शहर किमान वेतन मिळावं म्हणून ichalkaranji शहरात त्यांनी आंदोलन पुकारलं होतं आणि ते आंदोलन माझ्या माहितीप्रमाणे एक 52 दिवस चाललं. वडील जॉबवर असल्यामुळं, त्या धंद्याशी निगडीत असल्यामुळं घरात वडिलांनी पगार आणला तरच घर चालणार अशी परिस्थिती असताना आणि मग त्यांना मालक म्हणून ते किती दिवस आडवाळ देणार, म्हणजे एक दिवस एक आठवड्यात दिलं, दुसऱ्या आठवड्यात दिलं, तिसऱ्या आठवड्यात मी देताना काकू करताना म्हणजे वडिलांची प्रेरणा तिप्पट झाली होती. आणि अशातच बिरदेव मंदिर जे आपलं कोडोलीला आहे तिथं बिरदेव जन्मोत्सव काळाच्या कुस्त्या, त्या कुस्त्या व्हायच्या आणि ichalkaranji बंद असताना घरात म्हणजे त्यांना खायला वांदं होतं घरच्यासनी आणि मग मला कुठं घालायचं हे मला ज्यावेळेला लक्षात आलं त्यावेळेला आम्ही कुस्त्याला गेलो होतो आणि त्या मैदानात मी 2 कुस्त्या केल्या आणि मला आठवते एक 45 रुपये मला त्यावेळेला मिळाले आणि ते 45 रुपये घेऊन आलो. पण आईला ते 45 रुपये बघितल्यावर म्हणजे असं एखाद्या काहीतरी तिला डोंगर बघितल्यासारखं झालं. ते 45 रुपयावर आईने मग मला वाटते महिनाभर नंतरचे दिवस काढले.